शुभप्रभात माऊ. शुभप्रभात. हा बस कर आता. ओह, शुभप्रभात. जय श्रीराम, जय हनुमान. टी शर्ट खराब केली, आंघोळ केल्या केल्या संत्री खाऊन ऑरेंज ऑरेंज केली. आता परत दुसरी टी शर्ट चेंज करून घ्यायची, हा की नाही? ऑरेंज खाल्लं, दूध टोस्ट खाल्ली, अजून काय खाल्लं बाबूनी? नारळ पाणी पिलं. पूर्ण नाही पिलं, ते वाटीतलं संपव ना पाणी. तिकडं आहे, तिकडं आहे. इकडं बघ. जेवण चालू आहे.
मला मी लवकर येते, मी लवकर येते. मग आपण दोघी जाऊ, आपण दोघी जणी जाऊ मग.
आजी ना तर बघा.
आजी ना तर बघा.
माऊ बाळा, आई कंपनीत नेईन मग तुला.
हा, मग कंपनीत नाही, मग नवे कपडे घालायचे फराक.
आईचं शिलाईवालीकडून, त्या मशीनवालीकडून ब्लाऊज घ्यायला जाशील आईसोबत.
हा, जाऊ आपण दोघी जणी.
हा,
पळू पळू मी लवकर येते वरून, मी पैसे घेऊन येते वरून, मग आपण जाऊ. पैसे घेऊन येते आणि मग जाऊ आपण. पैसे नाही तर देते का तू पैसे मला?
ते पडलं खाली.
पैसे देते का? पैसे देते का मला तू?
पैसे द्यायला मग.
चल मग जाऊ आणायचे.
मग आईला पैसे घेऊन येऊ दे.
पैसे घेऊन येते मी. हा, तुझ्या देशील का मग गळ्यातलं? त्या बाईला पैसे द्यायला देशील का? काय देशील? काय करायची?
रांगोळी मी काढणार बाहेर.
हा, तुला काहीच येत नाही, पण नुसतं मला मी करणार आहे, ते करणार आहे.
अगं मी एक रांगोळी बघितली. सो गाईज, आज मकर संक्रांतीची पूजा आहे, तर आमच्या सर्व फॅमिलीकडून तुमच्या सर्वांना मकर संक्रांतीची हार्दिक शुभेच्छा. हे आजी इथं पूजा ठेवतीये. आजी म्हणजे आई. कापड टाकलाय, बघू शकता तुम्ही.
ते डब्यातले तांदूळ आण जाऊ शिक.
कोणत्या डब्यात? आता आजी म्हणली डब्यातले तांदूळ आण म्हणून. आपल्याला तांदूळ भेटलेत. आता आपण आता आजीला देऊ. आई धर. आद्विकाची नुसती मस्ती चालली आहे, नुसती मस्ती. आमचं हे देवघर आहे, देव मंदिर. अशा तरीकेने पूजा करतात.
गाईज, मी पण बघा मेहंदी काढून घेतलेली मम्मीकडून. आद्विकानी पण काढली आहे, आजीनी पण काढली. आई दाखव ग तुझी मेहंदी. आणि असे काळे मटके ठेवतात इथं.
अद्विका रेडी झाली आहे. तिच्या हाताने ब्रश फिरवते. ए नाही फिरव ना, मेकअप करून दिलाय छान अद्विकाचा. अद्विकाचे झेंडू बघा माझ्या माऊल्याचे. माझी माऊली फ्रॉक दाखव, मागे जा, फ्रॉक बघू दे तुझा सर्वांना. माझ्या माऊलीचा फ्रॉक बघा.
आणि ती फरा चड्डी का म्हणून काढी ती खालचं?
दुसरी घालायची चड्डी. आम्हाला जायचंय आता वौसायला. ताई गेली माऊला बांगड्या आणायला. हा.
गाईज, आता आम्ही पूजेला चाललोय. तर मी तर रेडी झाली आहे. अद्विका इकडे बघ, अद्विका पण रेडी झाली आहे.
तो हातात का म्हणून घातलंय ते?
शो बांगड्या कमी पडल्या तिने.
मावशी रेडी होतीये, मम्मी पण रेडी झाली, आई रेडी होतीये. हे बघा अद्विकाने काय केलंय राडा.
अगं नको ना,
हे बघा.
तिला छोटी पॅन्ट घालते. पहिल्यांदा त्याला बांधावं लागेल.
यांनी वेळ केला यांनी, म्हणून आता 4 वाजलेत आम्हाला जायला, नाहीतर आम्ही आतापर्यंत घरी आलो असतो. हा ना ग अद्विका?
ते राहून दे ना म्हणून.
काय?
पहिले तो टेबल ठेवून दे जागेच्या जागेवर.
हा ठेवते. आणि आता सर्व आता जात आहेत, तर रेडी झाले तिथं ताटं वगैरे घेऊन.
पदर तुझं म्हणलं.
खूप ना तर चोपायला मला नव्हता येत ना.
बाय बाय.
सो गाईज, आता आम्ही मंदिरात चाललोय.
चिऊ तिचे पटकन चप्पल काढून मावशीच्या दारात ठेवले जा.
गाईज, मंदिरात खूप लेडीज जमा झाल्यात. हे बघा इथं पूजा चालली आहे. हे एक झाड आहे हनुमान मंदिरमध्ये, इथे पण पूजा करतात. मी तुम्हाला आता हनुमान मंदिरच्या आतमधलं दाखवते.
हे बघा, आता इथे हळदी कुंकू चाललंय.
जन्म जन्मी
जन्मजन्मी वसा आला नगरात घ्या पदरात.
काय पण मला म्हणते का, मला पाया करून द्यावा का काही का? मी इकडं पाय करते, ते लगेच पाया खाली पडते. नाही आता रडू. मी म्हणलं आता इथं बसलो नव्हते ना, म्हणलं चाललं असं मोर येऊन पाया पडायला.
हे बघा, इथं खूप म्हणजे खूप लेडीज जमा झाल्यात.
शेंडू.
इथे राहिले कोणाचे?
काय झालं? ही हनुमान मंदिरातली गर्दी आहे. सर्वात आधी हनुमान मंदिरात येतात, मग हनुमान मंदिरातून घारजाई मंदिर, रामाचं मंदिर, गणपतीचं मंदिर असे 5 मंदिरामध्ये जावं लागतं. हे बघा, माऊ पण आमच्या बरोबर फिरतीये. हे बघा, हे
छान छान आहे माझं बाबू, छान.
काय म्हंटली? जोरात म्हण, जोरात म्हण.
बघा, अद्विका नुसती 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 म्हणजे मध्ये मध्ये करती. मम्मी, आजी, मावशी वगैरे यायचे आहेत. आम्ही इथं बसलोय त्या मोकळ्या जागेत. आणि हे घारजाई मंदिर आहे. इथे लहान मुलं खेळत आहेत बघा. आणि ही आमची माऊ. आज मी पहिल्यांदा भाजी करणार आहे बटाट्याची.
राडा बघा आमचा किती आहे.
जिरं टाकलं, आता काय टाकू? किती? सर्व?
आता मोबाईल ठेवून दे.
चिवताई आणि आजोबा भाजी करतायत नाही का चिवताई?
कांदा टाक.
चिवताई आणि आजोबा भाजी करतायत का?
नाही, आजोबा सांगते, चिवताई भाजी करते.
पप्पा बघा लेक भाजी करतीये. पप्पाची मोठी लेक भाजी करतीये बघा. आत्तीच्या राड्यासमोर राडा ठेवा पप्पा तुम्ही, म्हणजे तिला सुधरायलाच नको.
चालतंय. कोणी बघितला?
वाटतंय.
आणि
मी नाही बघ.
खरं का? विचारू का आईला? आई माऊनी बघितला का ग?
बघितला बघितला बघितला. मला म्हणतो ते आपण आजी ना तीन दोघी फोटो काढू आपण.
बघितला म्हणते बघ.
आम्ही काय म्हणली ग, काय काढते म्हणली ग, काय काढते म्हणली, मला येतच नाही काय म्हणली काय माहिती.
कोणी कोणी बघितला मोबाईल? खरं खरं सांग. तू बघितला का?
म्हणते आपण दोघी आजी ना त्या.
मी ना बघितला बाबा, माझं पोट दुखते आल्यापासनं, मी लोळते.
मम्मीने बघितला? आणि चल लाकूड आणि इकडे चल. सगळ्याला फटके देतो आज, मम्मीला, आईला आणि माऊला.
नका म्हणा, सॉरी म्हणा, सॉरी सॉरी म्हण, सॉरी सॉरी म्हणा.
मोबाईल बघती ना?
आज नाही, आज नाही बघायचं म्हणा. इथं मोर डोळे घेतलं घातलं, आंधळा होय नाही पप्पा.
मोबाईल बघती ना? अयो. दे तोडून देतो.
आजी का कुठं कुत्रे मारत हिंडत होती?
ते नाही खाल्लं.
तू कुठे गेली होती म्हणते ताई?
कुत्र्या मारायला.
कुत्रे मारायला गेली ती?
किती मारले?
कुठं?
तिथं.
तिथे गेलती का? किती कुत्रे मारले?
2 4 5 9 10 5 9 10
उद्या खायचेत का तुला?
बरे मारले कुत्रे.
मग
कुत्रे तुझ्या जवळ नाही आले.
10 5 5 5.
तू मारलं कुत्र्याला का कुत्र्याने तुला मारलं? होय ग?
मी हे बघ पाहिलं.
कुत्र्याने तुला मारलं का तू कुत्र्यांना मारलं?
आ?
कुत्र्याने तुला मारलं का तू कुत्र्यांना मारलं?
कुत्र्याला मारलं मी.
हो का? बर, झोपा आता.
शुभरात्री.
तुला जय श्रीराम.
जय श्रीराम, जय हनुमान.
जय.
आजचा व्लॉग आवडला असेल तर
आता बघायला आवडे असेल तर लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.
बाय.
सो गाईज, आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उद्या भेटू.
मला खाऊन झालं, मला खाऊन झालं ना, मला खाऊन झालं इथे.
बाय.